प्रेक्षकांनो, छोट्या बयोची मोठी स्वप्न आज धमाकेदार दाखवली आहे मालिका. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी आधीच सबस्क्राईब करून ठेवा. तर सुरुवातीला आपण बघतोय दुष्यंत आणि पोटे सर बयोला उगाच हिणवत असतात. दुष्यंत सर म्हणत असतात, अगं सरस्वती, इथे थांबून तुला काय मिळणार आहे, त्यापेक्षा घरीच जा तू. पोटे म्हणतात, सरस्वती भारती, तू तुझ्या हातानेच तुझं नुकसान करून घेतले. डॉक्टर या पेशाला काळीमा फासलायस तू, तुझ्या चुकीची शिक्षा तुला मिळणारच आहे, डोंट वरी सरस्वती. आता दुष्यंत सर म्हणतात, अगं आयुष्यात सगळे स्वप्न पूर्ण होतात असं नाहीये, काही काही स्वप्न नाही पूर्ण होत. अगं ठीक आहे ना, तू डॉक्टर नाही होऊ शकलीस तर काही हरकत नाहीये, तू गावाकडची मुलगी आहे, तुला खूप कामं येत असतील ना, अगं तुला कुठलं ना कुठलं काम येईलच, कशाला टेन्शन घेते, तुझ्या चुकीची शिक्षा तर तुला भोगावीच लागणार आहे, जा घरी जा आता. पोटे सर म्हणतात, काय गं ए सरस्वती, तुला ऐकू येत नाही का, काय बोलतायत सर तुला? मग बयो म्हणते, मला माझ्या रवळनाथावर आणि माझ्या बाबांवर पूर्ण विश्वास आहे. आता हे दुष्यंत सर घड्याळ बघतात आणि म्हणतात, अगं 4 मिनिटं राहिलेत, काय होणार आहे असं 4 मिनिटामध्ये? सौदामिनी तिथे येते आणि म्हणते, काय झालं? मग आता दुष्यंत म्हणतात, काय नाही गं, तिला म्हणतोय आम्ही सॉरी, म्हणजे तिच्यासाठी खूपच कसं तरी होतंय गं, वाईट वाटतंय आणि तिला आता परीक्षा नाही देता येणार ना, तेच आम्ही तिला सांगतोय. मग सौदामिनी म्हणते, सरस्वती खरंच सॉरी गं, नियतीपुढे कोणाचं काय चाललंय, आता तुझी चूक आहे नाही हे कोणालाच माहिती नाही आहे, पण नियतीपुढे खरंच झुकावंच लागतं ना सगळ्यांना. अगं तुला काय सांगू, मला खूप वाईट वाटतंय गं, म्हणजे मी ओनर आहे कॉलेजची तरी पण मी तुझ्यासाठी काही करूच शकत नाही आहे. सरस्वती अगं तुला परीक्षा देता येणार नाही आहे हेच सत्य आहे गं, खूप वाईट वाटतंय मला, सगळे पुरावे तुझ्या विरोधात आहेत, तुला नाही देता येणार गं यावर्षी परीक्षा. आता बयोचं मोटिवेशन ते जाणून बुजून कमी करायचा प्रयत्न करताय, हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल प्रेक्षकांनो. आता तेवढ्या तिथे ॲम्ब्युलन्स आणली आहे आणि अगदी काय सांगता येईल इतकं भारी वाटलं ना प्रेक्षकांनो. आज म्हणजे सत्याला न्याय मिळाला आहे, कारण पोटे सरांना अटक झाली आहे, कशी ते फक्त बघत राहा. आता बयो शुभमकरांना बघते आणि बाबा म्हणून जोरात त्यांच्याकडे पळत सुटते. दुष्यंत, सौदामिनी सगळ्यांचे चेहरे बघा कसे झालेत. बयो पटकन शुभमकरांना बिलगते. शुभमकर म्हणतात, बयो आता तुला परीक्षा देण्यापासून कोणीच थांबू शकत नाही आणि तुला डॉक्टर होण्यापासूनही कोणी थांबू शकत नाही बाळा. तेवढ्यात आता दुष्यंत, सौदामिनी सगळेच तिथे पोहोचलेत आणि आता विशाल म्हणतो, सरस्वतीने काहीही गुन्हा केलेला नाहीये, कारण ज्या आजी मृत पावल्यात हे सगळेजण सांगत होते त्या आजी जिवंत आहेत, आम्ही त्या आजींना आमच्यासोबत घेऊन आलो आहे. आणि आता सौदामिनी गाडीमध्ये त्या आजींना बघते, त्या आजींना त्यांनी ऑक्सिजन वगैरे लावलं आहे कारण त्यांची तब्येत जराशी बरी नाही आहे. आता त्या आजींना बघून मात्र सौदामिनीच्या पायाखालची जमीन सरकली. विशाल म्हणतो, ह्या आजी अजून देखील जिवंत आहे, एवढा पुरावा पुरेसा आहे ना सौदामिनी मॅडम तुम्हाला? शुभमकर म्हणतात, आता हे माझ्या बयोने नाही केलं हे तर सिद्ध झालंच आहे ना, सगळं कसं झालं काय झालं आम्ही तुम्हाला सगळं संक्षिप्त सांगतो, पण बयोचं नुकसान नको व्हायला, एकच मिनिट शिल्लक राहिलाय. आता तेवढ्यात बेल वाजते आणि बयो खूप खुश होते. विशाल म्हणतो, काय मग आता तरी सरस्वती देऊ शकते ना एक्झाम सौदामिनी मॅडम? मग सौदामिनी म्हणते, हो ती आता एक्झाम देऊ शकते. आता बयो पटकन पुन्हा एकदा शुभमकरांना बिलगते आणि काय धावत सुटते बघा पेपर द्यायला. बाप्पा काय काय ते संकट आलेत या बयोवरती. <laughs> पण पोटे सरांना आता चांगलाच घाम फुटलेला आहे. पोटे सर सौदामिनीकडे बघतात आणि म्हणतात, मी जातो हां, जातो मी सुपरविजनला, त्यांना बोलता पण येत नाही आहे. आता सौदामिनी अशी बघते दुष्यंत आणि त्या पोटेकडे, पोटे निघून जातात आणि मग सौदामिनी म्हणते वेल डन हं विशाल. सौदामिनी पण निघून जाते आता तिथून. आता शुभमकर डॉक्टर विशालला thank you म्हणतात, तू सोबत होतास ना विशाल म्हणून मला हे सगळं जमलं. विशाल म्हणतो सर thank you काय त्यात, अहो आपल्याला हे सत्य समोर आणायचंच होतं. शुभमकर म्हणतात विशाल आपल्याला या आजींवर ट्रीटमेंट करायला हवी आता. आणि आता विशाल म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी पर्सनली लक्ष देतो त्यांच्याकडे. आणि आता शुभमकर म्हणतात आपण पोटेविषयी सौदामिनी मॅडमला सांगून येऊयात. आणि आता विशाल आणि शुभमकर गेले सौदामिनीच्या केबिनमध्ये. इकडे सौदामिनी तोडफोड करत असते तिच्या केबिनमध्ये आणि दुष्यंतवर आरडाओरडा करत, खूप आरडाओरडा करत असते, माझी सगळी मेहनत वाया गेली, ती युजलेस सरस्वती माझ्या समोर पेपर द्यायला गेली आहे, त्या पोटेचा हलगर्जीपणा नडलाय. आता ती दुष्यंतला ओरडते की मी तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि खूप चुकी केली आहे. दुष्यंत म्हणत असतात तू ऐकतेस का माझं थोडंसं सौदामिनी? सौदामिनी आरडाओरडा करत असते, काय ऐकू मी, सगळं संपलंय, ती बयो जिंकली आहे आणि ही सौदामिनी हरली आहे. नाही नाही, सौदामिनी कधीच हरू शकत नाहीये, हिच्या डोक्यावरचं नियंत्रण गेलं असं म्हणायला हरकत नाहीये, तिला चिडचिड होतीये. दुष्यंत म्हणत असतात अगं शांत हो तू, तू तू जरा शांत हो. सौदामिनी म्हणत असते शांत हो काय शांत हो, माझा प्लॅन फ्लॉप झाला, त्या म्हातारीला घेऊन आला विशाल, तुम्ही बोलला होतात ना, काय झालं सगळं हे? दुष्यंत म्हणतात अगं पोटेने सगळं काही व्यवस्थित केलं होतं, मी माझ्या डोळ्याने सगळे त्यांचे फोन कॉल ऐकले, सगळं सगळं प्लॅनिंग बघितलं, मला माहिती नाही हे सगळं कसं त्यांनी जमवून आणलं. शुभमकर आणि विशाल पोहोचलेच कसे तिथे? सौदामिनी म्हणते मी तुला तेच विचारते ना केव्हाची, फोन लाव त्या लोकांना त्या आश्रमामध्ये. आता दुष्यंत फोन लावायचा प्रयत्न करतात पण फोन काही लागत नाही, त्यामुळे ही सौदामिनी आणखीनच चिडचिड चिडचिड करत असते दुष्यंतवरती. असो, पण आता मात्र बयो खूप खूप हुशार आहे. पण विचार करा प्रेक्षकांनो, आता इराचं काय झालं असेल या क्षणाला, मला सगळ्यात आधी तोच विचार मनात आला होता, तुमच्या पण आला ना. आता बयो हॉलमध्ये गेल्यानंतर अशी एकमेकांना खुणवता येते ऑल the best. आता इराला पण वाटते ऑल the best द्यावं, पण तिची ईर्ष्या काही तिला ऑल the best देऊ देत नाहीये बयोला. आता इकडे हे दुष्यंत आश्रमात फोन लावतात पण लागत नाही. आता सौदामिनीचे धाबे दणाणलेत, ती म्हणते बापरे फोन लागत नाही म्हणजे ते शुभमकरांच्या तावडीत आहे का, शुभमकरला सगळं कळलंय का आपल्याबद्दल, अरे देवा विशालला माझं नाव कळलंय का, असं जर झालं ना दुष्यंत मी तुला सोडणार नाही, माझा मुलगा माझ्यापासून लांब गेला ना तर बघ मी खरंच सोडणार नाही तुला. आता तेवढ्यात शुभमकर दार वाजवतात, ते आलेत. आता सौदामिनी एकदम नॉर्मल झाली आहे बरं का आणि म्हणते हो या ना. शुभमकर म्हणतात की मला तुमच्याशी बोलायचं आहे जरा. सौदामिनी म्हणते बोला ना. शुभमकर म्हणतात बयोवर झालेले सगळे आरोप हे खोटे, हे तर सिद्ध झालंय आणि या सगळ्यामागे कोण आहे हे कळलंय आम्हाला. आता हे विचारतात कोण आहे, मग आता हे शुभमकर आणि विशाल सांगतात हे घडवणाऱ्या माणसाचं नाव आहे पोटे. सौदामिनी म्हणते कसं काय पोटे, त्यांनी कसं काय हे सगळं घडवलं, म्हणजे बघा सगळं स्वतःच घडवलं आणि असं दाखवते की ती त्या गावचीच नाही आहे. मग आता शुभमकर सांगतात आम्ही जेव्हा त्या आश्रमात पोहोचलो तेव्हा आता ह्या पोटेंचा फोन गेल्यानंतर ते लोक त्या आजींना हलवायचा प्रयत्न करत असतात. तो आश्रमाचा जो अध्यक्ष आहे तो म्हणतो आपण या आजींना माझ्या फार्म हाऊसवर हलवूयात, अरे यांच्या जीवाला धोका आहे. त्या आजी म्हणत असतात कुठे घेऊन चाललात रे मला, मग ते सांगतात आजी तुम्हाला व्यवस्थित ठेवतोय आम्ही, तुम्ही काळजी करू नका.
तेवढ्या शुभमकर आणि विशाल तिथे पोहोचतात, म्हणजे ते नेतच असतात त्या आजीला आणि ते वेळेत पोहोचतात. शुभमकर म्हणतात, कुठे नेताय तुम्ही या आजींना? ते अध्यक्ष म्हणतात, कोण हवंय तुम्हाला? शुभमकर म्हणतात, आम्हाला त्या आजी हव्यात. मग आता हे अध्यक्ष म्हणतात, हे बघा, आम्ही आमच्या आश्रमातल्या लोकांची काळजी घेतो, कुठे घेऊन जातो त्यांना, काय करतो हे तुम्हाला आम्ही सांगायला बांधील नाही आहे. विशाल म्हणतो, आम्ही काय करतोय ते महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही इलिगल गोष्टींना सपोर्ट करताय हे कळतंय का तुम्हाला? ते अध्यक्ष म्हणतात, हे बघा, आम्ही काय करतोय ते आम्हाला शिकवू नका, आम्हाला माहिती तुम्ही इथे आजींना त्रास द्यायला आलायत म्हणून. आता हे शुभमकर म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही, अहो आम्ही तर त्यांचा जीव वाचवायचा प्रयत्न करतो आणि यांच्या मुलाने पैशासाठी त्यांना मृत घोषित केलं आहे आणि तो सगळा आळ त्यांनी माझ्या इनोसंट मुलीवर आणलेला आहे. आम्हाला फक्त आमच्या मुलीला इनोसंट प्रूव्ह करायचं आहे, आम्हाला हे सगळं सांगायला वेळ नाही हो, आम्हाला सध्या आमच्या मुलीला सिद्ध करायचं आहे खरं, तुम्हाला संधी आहे सत्याच्या बाजूने उभं राहण्याची, हे सगळं करायला कोणी सांगितलं तुम्हाला? मग ते अध्यक्ष म्हणतात, अहो आम्हाला हे काहीच माहिती नाही आहे, आम्हाला फक्त सांगितलं की यांच्या जीवाला धोका आहे म्हणून आम्ही इथे यांना भरती करून घेतलं. मग विशाल म्हणतो, पण कोणी सांगितलं तुम्हाला? मग आता ते अध्यक्ष म्हणतात, ते डॉक्टर पोटे आहेत ना, त्यांच्या ओळखीने आम्ही हे सगळं केलं. आता त्या आजी अशा झोपलेल्या आहेत तिथे. आता हे नाव ऐकल्यावर अर्थातच विशाल आणि शुभमकरांना धक्का बसलाय. मग आता शुभमकर विचारतात, आणखीन कोण कोण सामील आहे? ते म्हणतात, आम्हाला काही माहिती नाही हो, बाकी एवढंच माहिती आहे ते सांगितलं. तर आता हे सगळं प्रसंग असा झाला हा सौदामिनीला शुभमकरांनी सांगितलाय. शुभमकर म्हणतात, विशालने हे सगळं समोर आणलंय आणि आम्ही तिथे गेलो म्हणून बरंच झालं. त्या पोटेंचा ना माझ्या मुलीवर पहिल्यापासून राग होता, त्या रागातूनच त्यांनी हे सगळं केलं. पण ते एवढ्या खालच्या थराला जातील वाटलं नव्हतं. त्या मुलाला, त्या आजीच्या मुलाला घेऊन त्यांनी हा प्लॅन रचलेला आहे. मग दुष्यंत म्हणतात, आपण सगळे रीतसर चौकशी करू, तुम्ही काळजी करू नका, आपण योग्य ती ॲक्शन घेऊ हं डॉक्टर शुभमकर. आता हे शुभमकर आणि विशाल म्हणतात, नाही नाही, आता आपण ॲक्शन घ्यायची गरजच नाही. सौदामिनी म्हणते, म्हणजे आता सौदामिनीवर बॉम्ब पडलाय. विशाल म्हणतो, आम्ही येतानाच पोलीस कंप्लेंट केली आहे. नाही सॉरी, म्हणजे हे सगळं बोलायची वेळ नाही आहे, आता कुठल्याही क्षणी पोलीस येतील पोटेंना अटक करायला, आता असं म्हणतो विशाल. तेवढ्यात एक पिऊन दादा आले सांगायला की पोलीस आलेत मॅडम. आता घाबरली आहे सौदामिनी, पण आता इथून पुढे तर एवढी मजा आली आहे प्रेक्षकांनो, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आता या बयोची एक्झाम चालू आहे हॉलमध्ये, म्हणजे खरं तर एक्झाम चालू आहे की तमाशा हे कळलं नाही, पण जाऊ द्या, मालिका आहे तर टाइमपास म्हणून आपण घेऊयात. इरा अशी बयोकडे रागाने बघत असते, म्हणजे स्वतःचा पेपर लिहिणं सोडून दिलं आहे बरं का हिने. आता ते बघतात तिच्या म्हणजे हॉलवर असलेले ते सर आणि म्हणतात, काय गं इरा, कशाला बघते सरस्वतीकडे, तुझा तुझा पेपर सोडव ना, सगळ्यांनी आपापला पेपर सोडवा. आरव इराकडे असं बघायला लागतो. आता पोटे सर येतात, त्यांना काही गरज होती का पुन्हा येऊन बयोशी बोलायची? त्या पोटे सरांना शिक्षा व्हायलाच हवी होती. आता पोटे सर बयोकडे बघतात आणि म्हणतात, काय गं सरस्वती, तुला पेपर द्यायला मिळतोय तर उडू नकोस एवढी हवेमध्ये. बयो त्यांचं ऐकते आणि म्हणते, सर मला माहितीच होतं मला पेपर द्यायला मिळणारच आहे, माझ्या वडिलांवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि सत्यावर सुद्धा. आता लगेच ते तिच्याकडे रागाने बघतात आणि मग आता ते सर पण बघत असतात पोटे सरांकडे. मग पोटे सर त्यांच्याकडे बघून म्हणतात, काय आहे, काय चाललंय इथे, काय तमाशा लावलाय? मग आता पुन्हा बयोकडे रागाने बघत असतात, तेव्हा बयो म्हणते, सर अहो तुम्हाला तर घाम फुटलाय, रुमाल देऊ का तुम्हाला घाम पुसायला?
मग आता पोटे म्हणतात, ए सरस्वती. आता तेवढ्यात तिथे पोलीस आलेत आणि म्हणतात, कोण आहे अनिल पोटे, कोण आहे इथे? सौदामिनी त्यांच्या मागे मागे आली आणि म्हणतात, अहो सर माझं ऐकून तरी घ्या, इथे परीक्षा चालू आहे, आपण आमच्या कॅबिनमध्ये बसून सॉर्ट आउट करूया ना सगळं. सगळे पोरं पोलिसांकडे बघायला लागतात. आता ते त्या म्हणजे सरांकडे बघतात, म्हणतात तुम्ही आहात का पोटे? ते म्हणतात मी नाही, हे इथे समोर उभे आहेत पोटे. आता पोटे सरांचं तोंड बघा कसं झालंय, मी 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 आहे अनिल पोटे, काका काय झालं? पोटे सर घाबरतच म्हणतात, सर मी आहे अनिल पोटे, काय काय झालं? आता ते पोलीस म्हणतात, काय झालं विचारताय तुम्ही? अहो जिवंत असलेल्या त्या आजीला मृत घोषित केलं तुम्ही, पुन्हा त्या सरस्वतीने चुकीचे औषधं दिले असं सांगितलं आणि त्या पोराच्या हाताशी म्हणजे त्या बाईच्या पोराला हाताशी घेऊन तिला आश्रमात टाकलं आणि सगळं आळ त्या सरस्वतीवर आणला. एवढा पुरे झालं नाही म्हणून तिथल्या माणसांना हाताशी घेऊन पैसे देऊन गायब केलं तुम्ही. त्या अध्यक्षांची आणि त्या आजीची साक्ष आहे आमच्याकडे. पोटे सर म्हणतात, नाही हो नाही, मी काही केलेलं नाहीये. वर्गात असलेले सगळेच पोरं यांच्याकडे बघायला लागतात. पोलीस म्हणतात, बेड्या ठोकारे यांना. पोटे म्हणतात, नाही हो नाही, मी काही केलेलं नाही. अहो सर तुम्ही सांगा ना, मॅडम तुम्ही बोला ना, हो काही नाही केलं हो मी. आता पोटे सरांना फरफटतच घेऊन गेले तिथून हॉलमधून. दुष्यंत म्हणत असतात, अहो बोलू ना आपण, थांबा ना जरा. सौदामिनी पण अशी बघते, आता काहीच काहीच त्यांच्या हातात राहिलेलं नाही आहे. आणि आता बयोला पण खरं तर हा खूप मोठा धक्का आहे की हे सगळं पोटे सरांनी घडवून आणलंय. इरा सुद्धा अशी तोंडावर हात ठेवते आणि प्रेक्षकांनो हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केला आहे. I guess मला असं वाटतंय मालिका कदाचित संपत आली असावी. तर आता पुढे आपण बघणार आहोत. बयो खूप खुश असते आणि शुभमकरांना thank you म्हणत म्हणते, माझ्या आईबाबांनी माझं डॉक्टर व्हायचं स्वप्न तुटू नाही दिलं. पण आता शुभमकर खूप चिडले, ते म्हणतात माझ्या मुलीला आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ना त्यांना मी सोडणार नाही आहे. सुमन पण खूप खुश दाखवली. आता सौदामिनी, गौतमी सगळ्यांचेच धाबे दणाणून सोडलेत शुभमकरांनी. प्रेक्षकांनो थोड्याच वेळात राणी मी होणार या मालिकेचा रिव्ह्यू येणार आहे आणि बाकीच्या मालिकांचे छोटे छोटे प्रोमो द्यायचा मी प्रयत्न करते. त्यासाठी प्लीज हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंट करून कळवा हं. धन्यवाद.